माझे शेतकरी जीवन. हे पिल्यात घाण आहे ती, टाकून द्या, टाकून द्या घाण. शी बाबा, घाण घाण द्या टाकून, घाण टाकून द्या, घाण आहे पिलू, टाकून दे बघ, खाऊ नको. पिलू ए वागा, खाऊ नको हा, फेकून द्या. वाघ छान आहे की. हां पिलू हुशार आहे. हो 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 हो. शीतल सोनवणे, धन नमस्कार ताई, नमस्कार. स्वागत स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती तुमचं. काय झालं का चहा पाणी चार वाजताचं? नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करून घ्या ताई. शीतलताई, झालं का चहा पाणी, दुपारचं जेवण ती? चला दहा मिनिटच आपल्याला लाईव्ह घ्यायची, पटपट या खाली शिशीवर. चहा चालला आहे हो का ताई? बर बर. आमचं कांदा खुरपायला चालू आहे, तर थोड्या वेळ पाणी प्यायला बसले होते म्हणून आपलं म्हणलं घ्यावं एक दहा मिनटं. सर्वांनी पटपट लाईक करून घ्या. हो केलं आहे. बर बर ताई, आमचं कांदा खुरपाय चालू आहे, पाणी प्यायला बसला, कंटाळा आला म्हणून म्हणले एक दहा मिनटं बोलावं. काल तीन वाजता चालू केला होता. दर ककडी. हां, सोयाबीन काढून झाली का? झाली ताई सोयाबीन काढून आपली, पण ती महागटून दोन तीन एकर हाय पेरलेली, त्याच्यानं ती अजून काढायला आलेली नाही. दोन तीन दिवसानं काढायला येते बघा. जेवढी काढायला आली होती तेवढी चिखलातली काढून घेतली. लाईक केलं आहे, धन्यवाद ताई, धन्यवाद. चला शिशीवर पाच जण आहेत, पटपट खाली या, लाईक करा, नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. दहा मिनटंच आपल्याला लाईव्ह घ्यायची फक्त. खा खा तू खा, तू खा की, खावा खावा, मला ना ग तू खा, दम दम देते.
नमस्कार दादा, नमस्कार. झालं का चहा पाणी? मला नको रे. हं. हां हं. हं. धर, तू खा ककडी. तू तुला दिली म्या ककडी खायला. नमस्कार दादा, नमस्कार. झालं का चहा पाणी? तेरा जण आहेत शिशीवर. पटपट लाईक करून घ्या. पटपट पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. घरी जायचा टाईम होत आलाय आता, थोडं खुरपून घरी जायचंय. त्यामुळं पटपट सर्वांनी लाईक करा बरं. शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वांनी. शिशीवर तेरा जण आहेत. पटपट पटपट लाईक करा, कमेंट करा पटपट. अरे दादा, काय करतो? ओ, खोकला लागला. ओहो ओहो, आव आव. हो काकी, तूही कुठून बोलत आहेस? मी धाराशिववरून बोलत आहे दादा. लाईक करून घ्या, लाईक करून घ्या सर्वांनी. लाईक डन करून घ्या. लाईक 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 करून घ्या. स्क्रीनला डबल टच केलं की आपोआप लाईक होऊन जातं आहे. लाईक करायला पैसे पडत नाहीत. बघा, आपली ही समोरची आंब्याची बाग आहे. बागाच्या कडेला बघा तळ आहे छानपैकी. बघा, वातावरण कसलं मस्त आहे. मी लाईक केलं तुम्हाला मॅडम. धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नमस्कार, नमस्कार. मी नाशिककर आहे, शेतकरी आहे मॅडम. बर बर दादा, शेतकरी आहे म्हणूनच सपोर्ट केला पटकन, म्हणूनच लाईक केलं. आले आले लाईक केलं. चला, ह्या दादांसारखं लाईक करून घ्या सर्वांनी पटपट. शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वांनी.
कांदा खुरपायच्या तर पण पाणी प्यायला बसला होता, थोडं जरा ऊन बी लागायला लागले म्हणून बसला. म्हणलं दहा मिनटे एक तुमच्यासोबत बोलावं. तर चला पटपट सर्वांनी लाईक करून घ्या बरं. तुम्ही कुठून आहात मॅडम? मी धाराशिवरून आहे दादा. लाईक केलं तरी आमचा तुमचा लाईक केलं तरी आमच्या तुम्ही सुद्धा आम्हाला पैसे जर देता का? लाईक केल्याबद्दल का देऊ की दादा? लाईक केल्यावर माझे यूट्यूबचे पैसे यायला लागले की तुम्हाला देऊन टाकू, नाही आले तरी देऊन टाकू. श्री स्वामी समर्थ. चेहरा दाखवा दाखवा ना. चेहरा होय. आता दादा खुरपाय चालू, एक दहाच मिनटं घ्यायची आज, काय कालच्यासारखी आपल्याला लाईव्ह लई उशीर घ्यायची नाही हो. शेतकरीन आली आलीस मला काही समजे समजलीस. शेतकरीही असली असली मला काही समजलीस. म्हणजे दादा नेमकं काय म्हणायचं तुम्हाला? ओमराजे निंबाळकर मतदान आहे का मॅडम? दादा तसं सांगता येत नाही. श्री स्वामी समर्थ. दोन मिनिट दोन मिनिटे दाखवा. चला पटपट सर्वांनी लाईक करून घ्या. नऊ जण आहेत शिशीवर, या खाली थोडं. एक दोन मिनटं घ्यायची फक्त लाईव्ह बरं का. आठ मिनटं झालेली आहेत आपले, फक्त दोन मिनटं घ्यायची. पटपट लाईक करून घ्या, कमीत कमी चार पाच तरी लाईक झाल्या पाहिजेत. नमस्कार दादा, नमस्कार. कुठून आहेत आपण दादा? भरपूर जण येतात बरं का, पण लाईक करून जात नाहीत. लातूर, बर बर दादा. झालं का जेवण दुपारचं? अगर घरी असाल तर चहा पाणी झालं का तुमचं? आपण धाराशिव दादा, धाराशिव, धाराशिव जिल्हा.
अगं चेहरा दाखवल्या शिवाय लाईक कोण करेल का? असं का दादा? चेहरा दाखवला तरी लाईक कोण करीत नाही बघा पटपट. संध्याकाळचा नऊ वाजताचा लाईव्ह चेहरा दावूनच असतोय बघा, तरी सुद्धा लाईक कोणी करत नाही. पिल्या जातो तिकडे, जा बघा, जावा तिकडून ककडी आणा जाऊन, ककडी आणखी जाऊन जा, झाडा झाडाची तोडून ककडी आण. आपण धाराशिव धाराशिव झाले किती. चला पटपट पटपट सर्वांनी लाईक करा बरं. झाले आपली लाईव्ह बंद करायची आता. पटपट लाईव्हला लाईक करून घ्या, राहिला असेल कोण तर. हां बघा चेहरा बघा आता कोण करते पटपट पटपट लाईक. चला लाईक करा पटपट. बघा चेहरा दावल्यावर तर दोघं जण राहिले ते. कसा चेहरा तर दावायचा. ये ये ये. माझं पण चॅनल आहे ताई. बरं बरं दादा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी तुम्हाला रिटर्न करते.
जाऊ दे.
शरणांना टाका. झालं खुरपायचं, जाऊ का? बर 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 बर. चला पटपट लाईक करून घ्या सर्वांनी. झालं आता निघाली मी खुरपायला. तर चला बाय सर्वांना, बाय. कोणी सुद्धा कमेंट करीना गेलं, बाय.